अभिनेते सूत्रसंचालक aadesh bandekar गेली अनेक वर्ष चर्चेत आहेत ते त्यांच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमामुळे. गेली 20 वर्ष या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत भाऊजींनी अनेकांचं मन जिंकलंय. याचसोबत बांदेकर त्यांच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. Rajshri Marathi सोबत आपण त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं. तर आता नवरात्रीनिमित्त बांदेकर फॅमिली त्यांच्या कुलदेवतेची आरती करतेय. यावेळी बांदेकरांनी या आरतीला दिमडी वाजवत साथ दिली.
भरीन परडी भरीन भरीन परडी आशा तृष्णेच्या पाडीन दरडी पाडीन पाडीन दरडी मनोविकार हरीन फुलवंडी अद्भुत रसाची हरीन सुरहीन आता साजनी निघाले हे संग विकल्प नवऱ्याचा जोडी येता संग काम क्रोध हे जोडियले मांग काम क्रोध हे जोडियले मांग केला मोकळा मार्ग तो रंगला जोगवा जोगवा मागे न ऐसा जोगवा जोगवा मागे न ऐसा जोगवा जोगवा मागे न ऐसा जोगवा जोगवा मागे ऐसा जोगवा ऐसा.
श्री गजांत महालक्ष्मी कुलदेवता मूळ देवस्थान बांदा सिंधुदुर्ग असं त्यांनी कॅप्शनमध्ये म्हटलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं कौतुक केलंय. तुम्हाला बांदेकरांच्या देवीची आरती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.